हे बघा, फायनली आता आम्ही ड्रॅगन पॅलेसला पोहोचलो आहे आणि आता चाललोय. हे बघा ड्रॅगन पॅलेस. पिल्लू, पिल्लूच म्हणते, लाडू, सॉरी लाडू, हाय कर. कुठं पोहोचली आहे? Dragon palace. ओ नाईस. हे बघा ड्रॅगन पॅलेस. असं थांबा ना ग, असं या आरती. हे बघा माझ्या दोन छोट्या बहिणी, माझे दोन बाळं आणि मी आता ड्रॅगन पॅलेसवरती आलोय. अजून थोड्या वेळाने दीक्षाभूमीला पण जाणार आहे. चला दर्शन घेऊया. हे बघा, बॅक कॅमेरा करून दाखवते पूर्ण. चला ग, चला. वा, पायाला लय चटका लागायला लागला रे बाबा. पट चल. <laughs> हे बघा किती सुंदर असं ड्रॅगन पॅलेस आहे. वाव. चला चला पटापट चला, ह्याच्यात कमी होत आहे. माया.